हा आहे डोंबिवलीतील चर्चित रील स्टार आणि बांधकाम व्यावसायिक सुरेंद्र पाटील. आपल्या वादग्रस्त रील्समुळे हा कमालीचा प्रसिद्ध आहे. आता त्याच्या विरोधात बलात्काराचा गंभीर गुन्हा दाखल झालाय. पुण्यातील एका तरुणीला मुंबई एअरपोर्टवर एअर हॉस्टेसची नोकरी मिळवून देण्याचं आमिष दाखवत त्यानं तिच्यावर बंदुकीच्या धाकावर बलात्कार केल्याचा आरोप आहे. एवढंच नाही तर पुन्हा ऑफिसमध्ये बोलावून तिच्यावर अश्लील कृत्य केल्याचा आरोप पीडितेनं केलाय. सदर गुन्हा दाखल होताच सुरेंद्र पाटील पसार झाला असून मानपाडा पोलीस त्याचा शोध घेतायत. पुण्यातील एका तरुणीनं मानपाडा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार सुरेंद्र पाटील यानं तिला मुंबई एअरपोर्टवर एअर हॉस्टेसची नोकरी मिळवून देण्याचं आमिष दाखवलं आणि तिला कागदपत्रांसाठी डोंबिवलीतील आपल्या ऑफिसमध्ये बोलावलं. तरुणी ऑफिसमध्ये पोहोचताच त्यानं तिला एका खोलीत नेलं आणि बंदुकीचा धाक दाखवत तिच्यावर बलात्कार केला. तसंच हा प्रकार कुठेही सांगितल्यास तिच्या आई-वडिलांना ठार मारण्याची धमकी दिली. काही दिवसांनी पुन्हा कागदपत्रांसाठी बोलावून त्यानं बलात्काराचा प्रयत्न केला. विरोध केल्यावर तिला चोरीचा आळ लावत नग्न करून झडती घेण्याच्या बहाण्यानं अश्लील कृत्य केल्याचा आरोप आहे. या गुन्ह्यात सुरेंद्र पाटीलच्या ड्रायव्हरनं देखील अश्लील कृत्य केल्याची माहिती समोर आली आहे. सदर प्रकरणी मानपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी सुरेंद्र पाटील सध्या फरार आहे. गेल्या काही दिवसात सोशल मीडियावर रील स्टार म्हणून चर्चेत असलेल्या सुरेंद्र पाटीलच्या या गंभीर कृत्यानंतर संतापाची लाट उसळली आहे. याआधीही तो पोलिसांच्या खुर्चीत बसून रील बनवल्यामुळे वादात सापडला होता. मात्र आता त्याच्यावर बलात्कारासारखा गंभीर आरोप झाल्यानं पोलिसांची कारवाई महत्त्वाची ठरणार आहे.
अ, सुरेंद्र पाटील याच्याबरोबर फिर्यादी वय वर्ष एकोणीस यांची इंस्टाग्रामवर ओळख झाली. त्यानंतर अ, फिर्यादीला आरोपीने आमिष दाखवले की तुला एअरपोर्टला मी नोकरी लावून देतो, कागदपत्र घेऊन ये. त्याप्रमाणे त्याने फेब्रुवारी महिन्यात अ, तिला त्याच्या ऑफिसला बोलवलं. त्या ठिकाणी अ, त्याने सदर तरुणीला आईवडिलांना मारून टाकेल अशी धमकी देऊन अ, तिच्यावर तिच्याबरोबर शारीरिक संबंध केले आणि त्यानंतरसुद्धा नंतर एकोणतीस मार्चला त्या महिलेला परत बोलवलं त्याने आणि त्यावेळेसुद्धा तुझ्याबरोबर अ, जे काही मी शारीरिक संबंध केले त्याचे मी व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी दिली आणि तिच्या तिच्यावर अ, सोन्याची चेन चोरल्याचा आळ आणून तिची झडती घेतली त्याने आणि त्यानंतर ती कपडे काढायला लावले तिला आणि त्यानंतर परत ती अ, जात असताना त्यांच्या ड्रायव्हरने सुद्धा, आरोपीच्या ड्रायव्हरने सुद्धा अ, सदर प्रकार पुन्हा केला की तिला अम, झडती घेण्याच्या उद्देशाने कपडे काढणे वगैरे हा प्रकार झालेला आहे. सदर प्रकरणी गुन्हा नोंद करला केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे. अ, रेकॉर्डनुसार सु-, सुरेंद्र पाटील यांच्यावर एकूण तेरा गुन्हे दाखल आहेत मानपाडा, कोळसेवाडी आणि एम एफ सी पोलीस स्टेशनमध्ये. आणि आरोपी अजून मिळून आलेले नाही, त्यांचा ठावठिकाणा शोधतो आम्ही, अजून त्यांना अरेस्ट केलेलं नाही.
Bureau report, Maharashtra news twenty four.